ठाकरे गटाचे आमदार रविंद्र वायकर यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. वायकर यांच्या निवासस्थानी आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास ईडीच्या पथकाने धाड टाकली आहे. 10 ते 12 ईडीच्या अधिकाऱ्यांचा यात समावेश असून आर्थिक गैरव्यवहारासंदर्भात ही धाड असल्याचे बोलले जात आहे. रविंद्र वायकर हे त्यांच्या निवासस्थानीच आहेत. कोविड घोटाळ्याप्रकरणी गेल्या काही दिवसापासून काही अधिकारी आणि नेते हे रडारवर होते. पाहूया याच संदर्भातील सविस्तर रिपोर्ट. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आर्थिक प्रकरणांचा गेल्या काही दिवसापूर्वी पाठपुरावा दिला होता. त्याच दरम्यान आता आज वायकर यांच्या निवासस्थानी ईडीने धाड टाकली आहे. सध्या त्यांच्या निवासस्थानी ही चौकशी सुरू आहे. ईडी चौकशी आधी ईडीने नोटीस देखील दिली होती, तर दुसरीकडे उद्या म्हणजेच बुधवारी 10 जानेवारी रोजी शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल देखील अजून वाचून दाखवला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर ईडीने धाड टाकल्याचे राजकीय वर्तुळात याबद्दल आता उलटसुलट चर्चा सुरू आहे. ईडीने त्यांना समन्स देखील पाठवण्यात आले होते. आता ईडीने सकाळी धाड टाकली असून गेल्या 2 तासांपासून ईडी तपास करत आहे. काय आहे हे नेमकं प्रकरण पाहूयात. आमदार रविंद्र वायकर यांच्या संबंधित जोगेश्वरी भूखंड घोटाळ्याप्रकरणी प्रलंबित आहे. मुंबई पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा देखील दाखल केला होता. याच आधारावर ईडीने वायकर यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा देखील गुन्हा दाखल केला होता. महापालिकेचे मैदान आहे, त्यावर हॉटेल बनवण्याचा देखील प्रयत्न होता. त्यामध्ये बनावट कागदपत्रे बनवण्यात आल्याचा देखील आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आरोप देखील केले होते. दुसरं एक प्रकरण म्हणजे अलिबागमधील 19 बंगल्यांच्या आरोपात देखील वायकर यांचे नाव घेण्यात आले होते. या प्रकरणी चौकशी देखील सुरू असल्याचे आता समोर येत आहे.